नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनलवर मी पूजा आपलं मनापासून स्वागत करते. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आज आपण लहान मुलांच्या आवडीचा पदार्थ बनवतोय. तर तांदळाच्या पिठामध्ये पाणी टाकून नक्की आपण इथे कुठला पदार्थ बनवत आहोत ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक करा. तर इथे व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. तर इथे 1 कप एवढं तांदळाचं पीठ मी घेतलं आहे. तांदळाचं पीठ जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तांदूळ भिजत घालून ते मिक्सरला बारीक फिरवून सुद्धा घेऊ शकता. तर इथे त्याच कपाने मी इथे पाणी त्याच्यात घालत आहे. तर सुरुवातीला इथे मी 1 कप एवढं पाणी त्याच्यात घालत आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. यातील सर्व गुठळ्या मोडायच्या आहेत. तर सुरुवातीला इथे 1 कप एवढं पाणी घातलं आहे. आणखी 1 कप पाणी याच्यात मी घालत आहे. तर इथे आपल्याला सुरुवातीला 2 कप एवढं पाणी घालून हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. सर्व गुठळ्या यातील काढायच्या आहेत. एकदा छान सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी हे असंच ठेवून द्यायचं आहे. तर इथे मी झाकण ठेवलं आहे आणि 10 मिनिटांनंतर एकदा हे मी हलवून घेत आहे. इथे आपल्याला एक जाडबुडाचं भांडं घ्यायचं आहे. तर इथे मी कढई घेतली आहे, त्याच्यात हे तांदळाचं मिश्रण घालायचं आहे. सुरुवातीला आपण याच्यात 2 कप पाणी घालून मिक्स करून घेतलं होतं. आता याच्यात आपल्याला 3 कप पाणी घालायचं आहे. पाणी नॉर्मलच आहे. तर 1 कप तांदळाच्या पिठासाठी आपल्याला 5 कप पाणी वापरायचं आहे, म्हणजे 5 पट एवढं घालायचं आहे. त्यापेक्षा कमी किंवा जास्त इथे घालायचं नाही. 3 कप पाणी घालून एकदा छान ढवळून घ्यायचं आहे. नंतर याच्यात आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर खूप कमी साहित्यात हा पदार्थ बनवून तयार होतो. कोणालाही सहज जमेल एवढी सोपी पद्धत आहे. मीठ घालून एकदा छान मिक्स करून घेतलं आहे. नंतर आपल्याला आता इथे गॅस सुरू करून त्याच्यावर हे ठेवून द्यायचं आहे. मीडियम गॅसवर आपल्याला सतत हलवत हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. सतत आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे याच्यात गुठळ्या होणार नाही.
तर पाहू शकता इथे याला उकळी यायला सुरुवात झाली आहे. सतत आपल्याला इथे हलवत राहायचं आहे. इथे आपल्याला 4 ते 5 मिनिटेच फक्त हे पीठ शिजवायला वेळ लागतो. तर इथे आपण तांदळाचे कुरकुरे किंवा fryums लहान मुलांसाठी बनवत आहोत. बाहेरचे विकत आणण्यापेक्षा या पद्धतीने घरी तुम्ही नक्की बनवून पहा. तर या पद्धतीने बुडबुडे यायला सुरुवात झाली की समजायचं मिश्रण तयार आहे. शेवटी चिमूटभर सोडा घातला आहे. सोडा घातल्यामुळे fryums आपले व्यवस्थित फुलतात. तर या स्टेजला आता गॅस बंद करायचा आहे आणि मिश्रण पूर्णपणे थोडंसं आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. तर त्या अगोदर मिश्रण तयार झालं की नाही हे कसं ओळखायचं ते मी सांगणार आहे. तर थोडेसे बुडबुडे यायला सुरुवात झाली आहे तेव्हा ओळखायचं, किंवा मग या पद्धतीने प्लेटमध्ये थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आणि मिश्रण जर पसरत नसेल तर समजायचं की तयार झालं आहे. तर पाहू शकता एकाच ठिकाणी आहे आणि इथे मी गॅस बंद केला आहे. आता हे मिश्रण थोडंसं थंड झाल्यानंतर पायपिंग बॅगमध्ये आपल्याला भरून याची fryums बनवायचे आहे. जर तुमच्याकडे पायपिंग बॅग नसेल तर मिठाची पिशवी वगैरे वापरू शकता. तर मिश्रण खूप गरम आहे, थोडंसं आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. तर पाहू शकता मी इथे या पद्धतीची मिठाची पिशवी घेतली आहे. त्याच्यामध्ये मिश्रण मी थोडंसं थंड झाल्यानंतर भरून घेत आहे. तर कोणालाही सहज बनवायला येतील एवढे सोपे हे fryums आहेत. आणि पुढून थोडंसं होल पाडलं आहे आणि इथे मी पेपरवर या पद्धतीने fryums बनवून घेत आहे. तर तुम्हाला हवे तसे तुम्ही पाहू शकता, लाईन्स, ABCD किंवा या पद्धतीने सर्कल वगैरे बनवू शकता. तर इथे मी सर्व fryums बनवून घेतले आहेत. फॅनखाली एक दिवस सुकवले व नंतर एक दिवस उन्हात छान सुकवून घेतले आहेत. तर पाहू शकता या पद्धतीचे तयार झाले आहेत. तर माझ्याकडून थोडेसे होल छोटं पडल्यामुळे पातळ झाले आहेत. तर तुम्ही पायपिंग बॅगला थोडंसं मोठं होल करा, म्हणजे जाड जाड fryums तुमचे बनवून तयार होतील. तर इथे मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवत आहे. तर पाहू शकता गॅसवर मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्याच्यात fryums आपण टाकून घेऊया. तर खूप छान पांढरे शुभ्र हे असे fryums बनवून तयार होत आहेत. तुम्ही सुद्धा लहान मुलांना या पद्धतीने नक्की बनवून पहा.
फक्त तांदळाच्या पिठापासून एवढे छान कुरकुरीत असे हे fryums बनवून तयार होतात. तर बाहेरचे चिप्स कुरकुरे मुलांना देण्याऐवजी या पद्धतीने तुम्ही घरी नक्की बनवून पहा. तर पाहू शकता, एकदम छान कुरकुरीत असे हे बनवून तयार होतात, अजिबात तेलकट वगैरे होत नाही. कोणालाही सहज बनवता येतील एवढी सोपी पद्धत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.